सगळ्यांवर आशीर्वाद ठेवावा अशीच प्रार्थना केली.
नक्कीच. आता सध्याच्या घडीला अनेक लाडक्या बहिणी तुम्हाला बघत असतील, त्यांच्या मनातला एक प्रश्न विचारते, ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? <laughs>
लवकरच ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
नक्कीच. लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेचा विषय असते आणि विरोधक नेहमीच वाट बघत असतात कधी बातमी मिळते आणि नेहमी वारंवार काही ना काहीतरी टीका करतच असतात. नुकतंच आपण एक घोषणा केलेली होती 2100 रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही 1500 रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये 5 वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये 2100चं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच 2100चा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
सगळ्या लाडक्या बहिणी याची वाट पाहत असतील नक्कीच. पण जसं टीका होत्या त्याच्यामध्ये एक टीका अशी होती की लाडकी बहीण योजनेचा भार सरकारच्या तिजोरीवर आता पडतोय, हे कितपत खरं आहे?
नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनासुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळ्या ज्या बाबी आहेत त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीणसारखी ज्या वेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आत्ताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत, या सरकारने केलेल्या आहेत.
सध्या आता बघतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रांवर कारवाई केली जाते, तर ती सध्या प्रोसेस कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? कारण की असं ऐकलंय विरोधक म्हणतात जवळपास 50 लाखापेक्षा अपात्र ठरलेले आहेत, काय सांगाल?
नाही, मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे 50 लाख 40 लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत. आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा 2 ते 2.5 कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत, ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा 1500पेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला 1500चा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला 1000 रुपयाचा लाभ मिळतो आणि 500 रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे 1500 कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. जसा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, ॲनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची इम्प्लिमेंटेशन होत असतं.
तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर पहा, लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयेच नाही तर 3000 रुपये येणार अशी बातमी समोर आलेली आहे. एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही मोठी अपडेट दिलेली आहे. तर त्याबद्दल त्यांनी सविस्तरपणे जी माहिती दिलेली आहे ती आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा, लाडक्या बहिणींना 14वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार ते देखील आपण पुढे घेतलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना 1500 रुपये नव्हे तर 3000 रुपये येणार. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार असल्याची बातमी एक समोर आलेली आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेकडून ही मोठी अपडेट मिळालेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीमध्ये आता आनंदाचं वातावरण इथं पसरलेलं आहे. पहा, तुम्ही सुद्धा 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असाल तर कमेंटमध्ये हो सर म्हणून नक्कीच तुम्ही पाठवायचं आहे.
पहा, महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली असून याबाबत 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावर दिले जातात. आतापर्यंत जुलै 2025 पर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले असून ऑगस्टच्या हप्त्याबाबत एक मोठी माहिती समोर आलेली आहे, एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. पहा, म्हणजे जुलै 2025 पर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 13 हप्ते मिळालेले आहेत. 13 हप्त्याचे 1500 रुपये आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना इथं मिळत आलेले आहेत. पहा, आता ऑगस्ट महिना संपून गेलेला आहे आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडासुद्धा संपलेला आहे. तरीही लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो अजूनही मिळालेला नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी इथं 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आर्थिक सक्षमीकरणासाठी आपल्या सरकारनं लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. तर आपल्या या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत, जेणेकरून त्यांना आर्थिक मदत व्हावी, त्यांचा घरपरपंच व्यवस्थित चालावा. पहा, जून 2024 पासून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि जुलै 2025 पर्यंतचे सर्व हप्ते लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावर इथं जमासुद्धा करण्यात आलेले आहेत. पहा, सर्व महिलांना याचा अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ होत आहे. सर्व लाडक्या बहिणीमध्ये आता आपल्या खुशीचं वातावरण इथं पसरलेलं दिसणार आहे, कारण सप्टेंबर महिना सुरू झालेला असून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आपल्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत, परंतु अजूनही हा ऑगस्टचा हप्ता इथं जमा झालेला दिसत नाही. पहा, त्यामुळे लाडक्या बहिणी आता आपल्या सरकारला प्रश्न विचारत आहेत की 14वा हप्ता कधी जमा होणार आणि 14वा हप्ता कधी जमा होणार, पैसे खात्यावर कधी मिळणार. तर पहा, याबाबत आपल्या आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पहा, काही दिवसापासून ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा 14वा हप्ता जमा होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली होती. सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, 8 दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु अजूनही ऑगस्ट महिन्याचा जो लाभ आहे तो इथं लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, त्याचे पैसे अजून इथं आलेले नाहीत. पहा, आपा महिलामध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं होतं, परंतु आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे अशी त्यांनी इथं माहिती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज इथं समोर आलेली आहे. पहा, तुम्ही सुद्धा 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असाल, तुम्ही सुद्धा आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे 13 हप्ते इथं उचललेले असतील तर कमेंटमध्ये हो सर म्हणून नक्की इथं पाठवायचं आहे. पहा, सरकारचा लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे 13 हप्ते जमा झाले असतील त्यांनी सुद्धा नक्कीच कमेंट करायचे आहे की धन्यवाद सर, 13 हप्ते मिळाले म्हणून. आता लवकरच त्यांना 14व्या हप्त्याचे 1500 रुपये इथं जमा होण्याची शक्यता इथं वर्तवण्यात आलेली आहे. आपल्या आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी इथं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच ह्या दोन्ही महिन्याचे मिळून एकूण 3000 रुपये एकत्र येणार असल्याचा प्रश्न आपल्या महिलांनी उपस्थित केला असता त्यांनी ही माहिती इथं सांगितलेली आहे. आपल्या महिलांकडून आपल्या सरकारला सतत लाडकी बहीण योजनेबद्दल प्रश्न विचारत आहेत, ऑगस्टच्या हप्त्याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत की नक्की पैसे कधी जमा होणार, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार. तर पहा, सर्वांना वाटत आहे आता ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एक सोबत मिळतील, परंतु बाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. याबाबत अधिकृत घोषणा इथं करण्यात आलेली नाही. त्यामुळे 1500 रुपये मिळणार का लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार याबद्दल अजूनही माहिती समोर आलेली नाही. तर लवकरच आपल्या महिला व बालविकास मंत्री याबद्दल मोठी घोषणा करतील आणि त्याबद्दलची माहिती ते आपल्याला देतील की नक्की 1500 रुपये जमा होणार ऑगस्ट महिन्याचे का ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे 3000 रुपये मिळणार. मग त्यानंतर हा लाभ लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज जी होती ती म्हणजे नवरात्रीच्या आधी लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार असल्याची. पहा, म्हणजेच ही बातमी इथं मी आता इथं व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींना नवरात्रीच्या आधी हे 3000 रुपये म्हणजेच पहा 2 महिन्याचा लाभ आहे. हा 2 महिन्याचा लाभ इथं एक सोबतच मिळणार असल्याची बातमी इथं समोर आलेली आहे. पहा, सर्वांना वाटत होतं गणेश उत्सवादरम्यान लाडक्या बहिणींना ही रक्कम ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळेल, परंतु गणेश उत्सव इथं पार पडलेला आहे, परंतु लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे आता नवरात्रीच्या आधी ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळणार असल्याची माहिती एक समोर आलेली आहे, एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. पहा, तुम्ही सुद्धा आतुरतेने ह्या 14व्या हप्त्याची वाट पाहत असाल. पहा, लाडक्या बहिणींचा जुलैचा जो हप्ता होता तो आपल्या सरकारनं रक्षाबंधनाच्या दिवशी ह्या सणाचं निमित्त साधून ह्या दिलेला होता. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा कधी येईल याबाबत अजूनही घोषणा करण्यात आलेली नव्हती, परंतु आता आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की येत्या काही दिवसामध्ये लाडक्या बहिणींना हा हप्ता ऑगस्ट महिन्याचा हप्ता इथं दिला जाईल. आता आपल्याला पाहायचं आहे की आपलं सरकार एक हप्त्याचे 1500 रुपये आपल्याला देतं का 2 हप्त्याचे 3000 रुपये आपल्याला देतं. तर याबद्दल अजूनही घोषणा झालेली नाही. ज्या दिवशी घोषणा होईल त्यानंतर आपण नक्कीच तुमच्यापर्यंत ती माहिती इथं पोहोचवणार आहोत. पहा, आता सरकारकडून महिलांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये येण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. पहा, जे प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे, त्यामुळं ही बातमी आता थोडीशी खरी वाटत आहे. म्हणजेच महिलांना आता दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये येणार असल्याची ही बातमी इथं खरी होणार का खोटी होणार ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, तुम्हाला काय वाटतं, 1500 रुपये मिळावे का दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये मिळावे, ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.